नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कालच्या एका बातमीने राजकीय वर्तुळात आणि जनमानसात खळबळ उडालेली आहे आणि ती कोणती बातमी हे मी आता वेगळं सांगण्याची गरज नाही, पण ह्या बातमीचं विश्लेषण मात्र करण्याची गरज आहे. काल राहुल गांधींचा दुपारी माननीय PrakashAmbedkar यांना फोन आला आणि त्यांनी प्रकृतीची चौकशी केली. होय, PrakashAmbedkar आजारी होते, त्यांची एन्जिओप्लास्टी झाली, त्यानंतर ते खडखडीत बरे होऊन कामाला लागून देखील आठ दिवस उलटले. होय, आठ दिवस उलटून गेले. दरम्यानच्या काळात मुख्यमंत्री EknathShinde, उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी देखील भेट घेतलेली आहे. प्रत्यक्ष PrakashAmbedkar यांची घरी जाऊन भेट घेतली आहे. आणि काल अचानक इतक्या दिवसांनी इतक्या दिवसांनी याचा अर्थ असा आहे की कोणी आजारी पण आजारी असताना एकतर हॉस्पिटलमध्ये भेट घेण्याचा प्रयत्न करतात, मात्र तसं काय होऊ शकलेलं नाही, किंवा डिस्चार्ज मिळाल्यानंतर ताबडतोब भेट घेतात किंवा फोनवरून चौकशी करतात. इतक्या दिवसानंतर राहुल गांधींचा फोन याचा सरळ सरळ अर्थ आहे की महाविकास आघाडी संकटात आहे. म्हणजे नुकताच अलीकडे जो सर्वे आला त्यामध्ये महाविकास आघाडी संकटात हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि ही फोनची आयडिया प्रकाश आंबेडकरांनी जेव्हा विचारलं की राहुल गांधींचा फोनबद्दल विचारलं, त्यांनी सांगितलं की चौकशी करता फोन केला होता आणि आता सध्या काय सुरू आहे असं विचारल्यानंतर त्यांनी राहुल गांधींना सांगितलं की मी माझ्या उमेदवाराच्या प्रचारासाठी चाललोय खामगावमध्ये. अजून एक प्रश्न विचारला गेला तपासणीबाबतचा. निवडणूक आयोगाकडून जी तपासणी सुरू आहे नेत्यांच्या हेलिकॉप्टरची, त्यांच्या बॅगांची, त्याबाबतीत विचारलं तेव्हा त्यांनी सरळ सांगितलं की हे निवडणूक आयोगाचं काम आहे आणि त्याला सहकार्य केलं हवं, कोणाचीही तपासणी होऊ शकते असं म्हणून त्यांनी हा प्रश्न टोलवला. राहुल गांधींच्या बाबतीत PrakashAmbedkar यांचं असं स्पष्ट मत आहे की आता हा लोणी लावण्याचा प्रकार आहे, पण ही लोणी लावण्याची आयडिया राजीव राहुल गांधींची आहे काय? माझ्या मनात हा प्रश्न आला. तुम्हालाही तेच वाटतं ना? राहुल गांधींची आयडिया नाही आहे किंवा एखाद्या महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्याला सुचलेली ही आयडिया अजिबात नाही आहे. कारण तसं असतं तर महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते इतके निर्लज्ज आहेत की ते प्रत्यक्ष जाऊन भेटले असते. पण मुख्यमंत्री EknathShinde आणि अजितदादा पवार यांच्याशिवाय कोणीही PrakashAmbedkar यांची घरी जाऊन भेट घेतलेली नाही आहे. हे होऊ शकत होतं, NanaPatole जाऊ शकत होते, विजय वडेट्टीवार जाऊ शकत होते, उद्धव ठाकरेही जाऊ शकत होते, SharadPawar ठीक आहे, ते जाण्याची शक्यता कमी आहे.
मग ही आयडिया कोणाची आहे? काँग्रेसच्या नेत्यांची अजिबात नाही. महाविकास आघाडी आता संकटात आहे, धोक्यात आहे, हे या फोनवरून स्पष्ट होतं. कारण जवळजवळ पन्नास लाखांच्या वर मतदान आहे आणि ह्यावेळेला तर ती संख्या जास्त असेल. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ती सत्तेचाळीस लाख होती, जवळजवळ साठ टक्केपर्यंत. आता ती दहा टक्क्याच्या वर जाईल असा माझा अंदाज आहे. कारण PrakashAmbedkar यांनीच सगळ्यात प्रथम मराठा आरक्षणाचे जे आंदोलन चाललं आहे त्यातून ओबीसीमधून आरक्षण हवे ह्या मागणीला विरोध केला आहे. त्यांचा आरक्षणाला विरोध नाही आहे, ओबीसीमधून हवे या मागणीला विरोध केला आणि त्यानंतर त्यांनी जी आरक्षण बचाव यात्रा काढली त्यामुळे मोठ्या संख्येने ओबीसी बांधव देखील PrakashAmbedkar यांना समर्थन देऊ लागले. मग आदिवासी संघटना आहेत आणि PrakashAmbedkar यांचे प्रचार देखील जोरदार सुरू आहेत. लोकसभेला जी चूक केली ती चूक आता यावेळी अजिबात करायचं नाही असं समर्थकांनी मनावर नक्कीच घेतलेलं आहे आणि त्याचाच हा परिणाम बरं का. बाप तो बाप रहेगा हे गाणं तुम्ही ऐकलं असेल. तसंच आहे की आता प्रकाश आंबेडकरांना हा लोणी लावण्याचा प्रयत्न आहे आणि ही आयडिया कोणाची माहिती आहे का? ही आयडिया आहे SharadPawar यांची. होय, मी स्पष्ट सांगतोय, SharadPawar यांची आहे. हा माझा अंदाज जरी असला तरी नक्की ही त्यांची आयडिया आहे. काँग्रेसच्या नेत्यांच्या डोक्यात ही आयडिया येणार नाही. महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते PrakashAmbedkar यांना दूर ठेवतात हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीच्या चर्चा सुरू होत्या त्यावेळी त्यांनी PrakashAmbedkar यांच्या मागण्या मान्य न करता उलट त्यांच्या जखमेवर नंतर मीठ चोळलेलं आहे, मग लबाडी करून त्यांचे उमेदवार, ते पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर ही आयडिया फोन करण्याची आता लागू पडणार नाही आहे. हे प्रकृती स्वास्थ्याची चौकशी करायला इतक्या दिवसानंतर फोन करत नाहीत. हल्ली फोनवर एका मिनिटात ही चौकशी होऊ शकते त्यांचा डिस्चार्ज नंतर, पण आता ही उशिरा सुचलेलं शहाणपण नाही आहे, तर हा एक फसवण्याचा डाव आहे. PrakashAmbedkar यांच्या समर्थकांना भावनिक करण्याचा डाव आहे आणि ते भावनिक झाले तर कदाचित ते मतदान महाविकास आघाडीकडे वळेल असा कयास असावा आणि त्या दृष्टिकोनातून हा फोन केला गेला आहे. किंवा कृपया भावनिक होऊ नये. RahulGandhi किती चांगले आहेत, बिचाऱ्यांना कशी आठवण आली आणि त्यांची आठवणीने इतक्या मोठ्या माणसाने फोन केला, असं काही नाही आहे. SharadPawar यांची ही आयडिया असणार आणि SharadPawar स्वतः तर जाऊ शकणार नाही, कारण SharadPawar यांनाच तर निशाणा बनवलं जात आहे ना या निवडणुकीमध्ये. आणि का निशाणा? निशाणा म्हणजे काय तर खरं आहे, वास्तव ते PrakashAmbedkar सांगत असतात दाऊद इब्राहिम आणि SharadPawar यांच्या संबंधांबद्दल, त्यांच्या भेटींबद्दल. तर त्यामुळे वातावरण हे महाविकास आघाडीसाठी खराब आहे. हवामानाचा अंदाज घेऊन SharadPawar यांनी ही खेळलेली चाल आहे. आता पावसात काल SharadPawar भिजले होते, बघूयात पावसात भिजणं हे असं राहुल गांधीकडून फोन करवणं हे खूप PrakashAmbedkar यांना फसवण्याचे आयडिया असतील, समर्थकांना किंवा मतदारांना फसवण्याचे आयडिया असतील, पण आता मतदार फसणार नाहीत, भावनिक होणार नाहीत. त्यांना स्पष्ट कळलंय आपला शत्रू कोण आहे, आपला शत्रू कोण आहे किंवा अजूनही जातीभेद कोण करतंय, अजूनही वंचितला दूर ठेवण्याचं काम कोण करतंय हे आता सगळ्यांसमोर स्पष्ट आहे. त्यामुळे गॅस सिलेंडरलाच मतदान मिळणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारच निवडून येणार आहेत असं मला खात्रीने वाटतंय. हे तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवाल तर हे नक्की शक्य आहे. जास्तीत जास्त मतदान करा, गॅस सिलेंडरला मत द्या आणि आपला उमेदवार निवडून आणा वंचितचा. माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना ही तुमची मानवंदना असेल, त्यांच्या प्रकृतीनंतरची, त्यांच्या स्वास्थ्यानंतरची, त्यांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी, दलितांच्या भविष्यासाठी दिलेली ही वंचितांच्या भविष्यासाठीची मानवंदना असेल. विसरू नका, वीस तारखेला जास्तीत जास्त लोक मतदानाला जा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.